बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. छत्रपती शिवाजीराजे आणि शंभूराजांबद्दल अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकरला Kolhapur पोलिसांनी जेरबंद केलं होतं. आज विविध अटी शर्ती घालून पन्नास हजार रुपयांच्या जात मुचलक्यावर त्याला जामीन देण्यात आला. जिल्हा सत्र न्यायाधीश डी व्ही कश्यप यांनी कोरटकरला जामीन दिला असला तरी दिवाणी न्यायालयात सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी वेळ लागणार असल्यानं कोरटकरला कळंबा जेलमधून बाहेर पडण्यास किमान दोन दिवसाचा कालावधी लागणार आहे.
Kolhapur आतील इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोनवरून धमकी देत नागपूरच्या प्रशांत कोरटकरनं छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजीराजे यांच्याबद्दल अवमानास्पद उद्गार काढले होते. पंचवीस फेब्रुवारीला घडलेल्या घटनेनंतर जुना राजवाडा पोलिसांनी कोरटकर विरोधात गुन्हा नोंदवून त्याचा शोध सुरू केला होता. महिनाभर फरारी असलेल्या कोरटकरला पंचवीस मार्च रोजी तेलंगणा राज्यातील मंचेरियालमधून अटक केली होती. त्यानंतर अठ्ठावीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी आणि त्यानंतर तेरा एप्रिलपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली होती. आज कोरटकरचा जामीन जिल्हा सत्र न्यायाधीश डी व्ही कश्यप यांनी मंजूर केला. मात्र जामिनासाठी काही अटी आणि शर्ती घालण्यात आल्यात. त्यामध्ये पोलीस जेव्हा तपासासाठी चौकीत बोलावतील तेव्हा कोरटकरला हजर राहावं लागणार आहे, असं कोरटकरचे वकील प्रणील कालेकर यांनी सांगितलं.
मेहरबान कोर्टानं आता आज ऑर्डर केलेली आहे कश्यप साहेबांनी, तर त्याच्यामध्ये काही टर्म्स आणि कंडिशन घालून तो आमचा अर्ज अलाउड केलेला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर पाहिलं तर पन्नास हजारचा जो काय जात जामीन मुचकला आहे तो जामीन देण्यासाठी त्यांनी ऑर्डर केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे त्याच्यात दुसरी कंडिशन जी आहे की ज्या ज्या वेळा इन्व्हेस्टिगेशनच्या दरम्यान ज्या ज्या वेळा जुना राजवाडा पोलीस स्टेशन प्रशांत कोरटकर यांना बोलवेल त्या त्यावेळा त्यांनी जुना राजवाडा पोलीस स्टेशनला हजर राहण्याबद्दलचा एक त्याच्यामध्ये कंडिशन मेन घातलेली आहे. तसेच कुठल्याही विटनेसला टॅम्पर करायचं नाही किंवा थ्रीट करायचं नाही किंवा फिर्याद जे फिर्यादी आहेत त्यांना देखील कुठल्याही पद्धतीचा त्रास द्यायचा नाही, अशा पद्धतीचे एक कंडिशन त्यामध्ये घालून आम्हाला हा जामीन दिलेला आहे.
दरम्यान कोरटकरला जामीन मंजूर झाला असला तरी द्वितीय सत्र न्यायाधीशांसमोर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. या प्रक्रियेसाठी अवधी लागणार असल्यानं कोरटकरचा कळंबा जेलमधील मुक्काम अजून दोन दिवस वाढण्याची शक्यता आहे. दुसरीकडे युगपुरुषांबद्दल अपशब्द काढणाऱ्यांना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी यासाठी राज्य सरकारनं कडक पावलं उचलण्याची आपली मागणी असल्याचं इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी सांगितलं.
त्या वक्तव्यामुळं अनेक हजारो लाखो लोकांची मनं दुखवलेली आहेत आणि तीन वर्षाचेच आपण जे ती शिक्षा आहे या गोष्टीसाठी. तर माझी स आपल्या माध्यमातनं राज्यकर्त्यांना विनंती आहे की शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ साहेब आणि सर्व महामानव यांच्याबद्दल असं आक्षेपार्ह नीच वक्तव्य करणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला ही जास्तीत जास्त शिक्षा दिली गेली पाहिजे आणि याच्यासाठी कायद्यामध्ये तरतुदी वाढवल्या पाहिजेत. या निमित्तानं मला हे एक सांगायचं.